हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आम्ही आलो आहे बाहेर फिरण्यासाठी कर्नाटकामध्ये. कर्नाटकामध्ये तर कुठे तर गोकर्णामध्ये आम्ही पोहोचलो आहे आणि इथं होमस्टे आमचा आज झालेला आहे आणि सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आम्ही छान असं आवरून सकाळ सगळेजण असं निघालेलो आहे आता ते म्हणजे दर्शनासाठी. आणि किती सुंदर योगायोग आहे बघा ना आज. तर आज माझ्या मुलीचा वाढदिवस पण होता आणि आमची सुरुवात होणार होती दर्शनाची, ती म्हणजे बाप्पाच्या दर्शनाने सकाळची सुरुवात सुंदर होणार होती ती. तर बघा इथे ना आमच्या रूमपासून थोड्याशाच अंतरावरती फोड इथे गणपती बाप्पाचं मंदिर होतं आणि इथे ना या दर्शनासाठी आम्ही आलो होतो. बघा इथे सकाळी सकाळी ना इथे छान असे सुंदर फ्रेश असे फुलं, बाप्पाला जे आवडतं दुर्वा आणि आपलं जास्वंदाचं फूल, तर ते आम्ही जास्वंदाचं फूल दुर्वा हे सर्व घेतलं आणि आता इथे दर्शनासाठी आम्ही आलो. इथे दर्शन आमचं खूप छान झालं बरं का. आणि त्याच्याच पुढे थोडंसंच पुढे इथे ना महाबलेश्वर देव मग आहे, म्हणजे आपलं म्हणजे मेन देवस्थान, त्यासाठी आम्ही दर्शनासाठी इथे आलो आहे गोकर्णामध्ये. आपलं महादेवाचंच देवस्थान आहे बरं का हे. तर सुंदर असं आम्ही असं असं ह्या साड्या नेसायचं ठरवलं होतं सर्वांनी, अशा पांढऱ्या ऑफ व्हाईट म्हणा, असं साऊथ इंडियन लुक इकडचं आम्ही असं करायचं ठरवतो. ज्यांना जसं जमेल तसं त्यांनी केलं. आणि इथे गजरे पण सुंदर असे फ्रेश भेटले बरं का. मग ते गजरे घेतले आणि सर्वांनीच आम्ही एकमेकींना गजरे लावून दिले, कोणी स्वतःच लावले तर कोणी एकमेकींना असं. तर इथे ना या मंदिरामध्ये ना दर्शनासाठी येण्यासाठी ना जीन्स अलाउड नाही. तुम्ही जर कधी येण्याचा प्लॅन करत असाल तर इथं जीन्स वगैरे असे काही कपडे वेगळे घालायचे नाहीत. फॉर्मल आपला कुर्ता सेट असेल आणि जर साडी असेल तर अगदीच उत्तम. तर अशा प्रकारची इथे ड्रेसिंग हवी आहे. आणि हे खूप जुनं मंदिर आहे बरं का, प्रसिद्ध देवस्थान आहे हे. इथे पुरुषांना पण इथे जीन्स वगैरे चालत नाही, कपडे इथे काढून असं दर्शनाला इथे घेतलं जातं बरं का. तर लुंगी गुंडाळायची, जे की जीन्स असेल तर त्यावरून पण तुम्ही जीन्स नाही काढली तर त्यावरून पण लुंगी लुंगी गुंडाळायची असं सांगतात ते. बनियन पण काढायची असं आपले ते देवस्थानाचं ह्या महत्त्व आहे. तर त्यांनी आणखीन जपलेलं आहे, पाळलेलं आहे. आणि म्हणतात ना की खाली दर्शन आपलं चौकटीचं घ्यायचं नाही, खाली राक्षस असतो, वरती गणपती बाप्पा असतात डोक्यावरती, वरती दर्शन घ्यायचं. तर माझी हाईट कमी असल्यामुळे असे जंप करून मी वरती दर्शन घेतलं बरं का. आणि मंदिरामध्ये आम्ही एंट्री केली. आतमध्ये जेवढी बाहेर लाईन होती ना तेवढीच आतमध्ये लाईन होती बरं का. बाहेर पण खूप दूर होती लाईन. आम्ही त मंदिरापर्यंत आलो आणि परत सांगितलं की त्यांनी त्या साईडने जा. तर तशा पद्धतीने आम्ही दुसऱ्या साईडने गेलो. दुसऱ्या साईडने गेल्याच्यानंतर आम्हाला समजलं की ते कन्स्ट्रक्शनचं काही कामही चालू आहे बरं का मंदिराच्या.
तर त्या दर साईडने येऊन पण आम्ही दर्शन घेतलं. मध्ये आल्यानंतर बघा इथं नेट लावलेली होती, ते म्हणजे खूप ऊन असल्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता मंदिर किती जुनं आहे, या व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. खूप जुनं मंदिर आहे बरं का. बा आता थोडंसं कामही चाललेलं आहे. आणि तुम्हाला मी कळसाचा एक फोटो दाखवला, त्या कळसाचं तुम्ही दर्शन घ्या. खरंच म्हणतात ना, कळसाचं दर्शन झालं की देवाचं देवस्थानाचं त्या दर्शन आपल्याला मिळाल्यासारखं असतं. तर अशी मान्यता आहे, हे मला माहिती आहे. तर तुम्ही हे व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. त्यानंतर आमचं सुंदर असं दर्शन पा झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्यानंतर आता सगळ्यांना लागल्या होत्या त्या म्हणजे खूप भुका, कारण भूक लागल्यामुळे ना काही सुचत नाही, बरोबर की नाही. तर आम्ही नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं, पहिलं दर्शन घेऊयात म्हटलं आणि नंतर आपण जेवण करूयात काहीतरी असंच ठरवलं होतं. तर सुंदर आमचं दर्शन झालं आणि पुढे आलो तर मग इथेच हॉटेल दिसलं. म्हटलं आता कशाला गाडी वगैरे काढायची, असंच पायी पायी तिथून थोडंसं पुढे आलो आणि साईडला बीच पण दिसलं बरं का आम्हाला. तर आम्हाला बीचला पण यायचं होतं. मग आता पहिले तर पेटपूजा करायचं ठरवलं आम्ही. आतमध्ये आलो, ऑर्डर वगैरे दिली आणि आम्ही इथं जेवण करायचं म्हणून बसलेलो. तर असा एक छान फोटो काढला आणि बघा इथं आमची ऑर्डर झाली आणि मिळाली. आणि इथे सर्वच जेवणावर असा ताव मारत होते, सर्वांनाच खूप भूक लागली होती. आणि इथून आम्हाला जेवण करून जायचं होतं ते म्हणजे रूमवर, आणि आमचं हे ड्रेसिंग सर्व चेंज करायचं होतं. तर असा आमचा लुक होता. तुम्ही या दर्शनासाठी आला होतात की नाही नक्की सांगा बरं का. येणार असेल तर जीन्स वगैरे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर नंतर आम्ही चेंज केलं आणि चेंज केल्याच्या नंतर बघा आम- आमचं दोघींचं झालं होतं आवरून, मायलेकींचं, बाकींचं अजून आवरत होतं. ह्या दोघी तिघी मायलेकी आवरत होत्या आणि त्यांचं आवरणं चालू होतं. तोपर्यंत सर्वांचंच झालं आवरून. मग मी असं सूट घेतलं, थोडंसं आलो बाहेर आणि बघा इथे आमचा आता ओम बीचच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे बरं का. तर आम्ही आता निघालो तो म्हणजे ओम बीचला, म्हणजे सनसेट बी पाहायला मिळेल आपल्याला आणि थोडंसं पाण्यामध्ये एन्जॉयही करता येईल. तर सर्वांनी असं मस्त फ्रेश होऊन ड्रेसिंग सर्वांनी अशी केली आणि छान असं आम्ही आता बीचवर जाण्यासाठी तयार झालेलो आहोत. तर तुम्ही ह्या बीचला आला होतात का हेही सांगायला अजिबात विसरू नका बरं का. तर बघा इथं ओम बीचला जाण्यासाठी असं आमचं त- तयारी झालेली होती आणि आता इथे गाडी पार्क केली आणि असं इथं जंगल आहे थोडंसं, म्हणजे खरंच इकडे सर्वच जंगलच आहे बरं का. रस्त्याने येताना पूर्ण जंगल जंगलच लागत होतं आणि या ठिकाणी येण्यासाठी ना थोडीशी भीती पण वाटते बरं का मध्ये मध्ये, आपल्याला इतकी या अशा रस्त्याची सवय नसल्यामुळे. तर इथे सर्वचजण येत होते, गाडी पार करत होते आणि आम्ही पण पोहोचलो फायनली. आता या ओम बीचच्या दिशेने आमचा हा प्रवास सुरू झाला होता, म्हणजे थोड्याच अंतरावर होतं बरं का, दिसत तर होतंच. अशा प्रकारचं बीच म्हटलं की थोडंसं मेसी तर होतंच ना. तर इथे ना बघा असे मोठे मोठे रॉक होते बरं का या सी रॉकमध्ये. असे ह्या हे ह्या रॉकवरती बसून सर्वजण शूट करत होते, व्हिडिओ फोटो. असा सुंदर सनसेट इथे पाहायला भेटत होता. आणि हे सर्वच अनुभवण्यासाठी आणि ही ते या बीचवर एन्जॉय करण्यासाठी सर्वजण आले होते आणि सर्वांनाच आतुरता लागली होती की कसं असेल ओम बीच. आम्ही ऐकूनच होतो आणि काही ऑनलाईनच फोटोज वगैरे व्हिडिओज बघून होतो, तर आता प्रत्यक्षात आपण पाहणार आहोत, तर ती एक्साइटमेंट काही वेगळीच होती, आहे की नाही. तर अशा पद्धतीने इथं खाली उतरल्याच्या नंतर चला म्हटलं अगोदर अगो जोपर्यंत आणखीन वेळ आहे म्हणजे दिवस मावळाच्या अगोदर असं थोडंसं आपण शूट करूयात आणि त्यानंतर आपलेही बाकीचं फोटोज असतील म्हणा व्हिडिओज असतील ते आपण काढूयात. अशा पद्धतीने मी असा व्हिडिओ घेतला जेणेकरून तुम्हालाही पाहता येईल म्हणून. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि पुढचेही तुम्हाला असे व्हिडिओ छान पाहायला भेटतील. पुढे आम्ही काय काय पाहिलं, काय काय एन्जॉय केलं, तर तुम्हाला पुढे तुम्ही कंटिन्यू आपल्या ह्या चॅनलवरती राहा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहता येतील. तर असं आमचा ओम बीचचं चालू होतं. तर फोटोशूट आणि व्हिडिओ हेच चालू होतं प्रत्येकाचं. आता पाण्यात जायचं की नाही, हो नाही, बघा माझे तिरड्या फोटो काढत होतं सर्वांचेच आणि त्या दोघीं तिघींचं मायलेकींचं चालू होतं फोटोज काढणं. प्रत्येकालाच आपले फोटोज व्हिडिओज काढायचे होते. तर आत्ता म्हटलं चला फायनली आता पाण्यात जायची वेळ आली होती, थोडंसं पाण्यात जाऊयात म्हटलं आणि मग थोडंसं एन्जॉय करूयात. बोटिंग वगैरे करायचं आम्ही आज काही ठरवलेलं नव्हतं, कारण आपण पुढे करणार होतो, का आज तर नाही करायचं होतं. आणखीन दोन तीन इथं बीच, दुसरे दोन बीच होते आणि तिथेही नाही करायचं, आमचं एक ठिकाणी ठरलं होतं. तर ते कुठे, तुम्ही जर हे व्हिडिओ आपले कंटिन्यू पाहत राहिलात ना तुम्हाला समजेल आम्ही कुठे कुठे काय काय केलं ते, आणि बाकीच्या गोष्टीही तुम्हाला आमच्यासोबत थोड्याशा एन्जॉय करायला भेटतील. तर बघा फायनली आम्ही पाण्यामध्ये उतरलो, एन्जॉय केलं थोडंसं आणि सगळ्यांना भूक लागली होती, इथे आलो. इथे ना ह्या हॉटेलमध्ये ना अशी आपल्या ग पुण्यामध्ये गणपतीला जशी थीम करतात ना तशा प्रकारची इथे थीम होती. तर असा होता आपला व्हिडिओ, आवडला तर Like Share Subscribe. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.